कारभारी दमान उद्या दमान, अहो कारभारी दमान उद्या दमान, उद्या दमान, अंग भिजल घामान, उद्या दमान, अंग भिजल घामान, कारभारी दमान उद्या दमान, उद्या दमान, अंग भिजल घामान, उद्या दमान, अंग भिजल घामान.
माझी बहीण I love you म्हणते तुमच्या कानात.
क्या बात है.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मला वाटतं भाऊ तुम्ही पण एक उखाणा घ्यावा. पुरुष वर्ग घेतो उखाणा, नाही असं नाही, असे तुम्हाला येत नाही. पहाटेच्या वेळी कोंबडी कुकती, माझ्या बायकोला बघून रस्त्यावरची कुत्री भुकती. एक छोटासा विनोद होता, तो फक्त मी उखाण्यातून घेतलेला आहे. धन्यवाद.
आता माझं ऐका. हे काय म्हटले भाऊ, माझ्या बायकोला बघून रस्त्यावरची कुत्री भुकती. आता खास तू तुमच्यासाठी ऐका भाऊजी. मालवणी महोत्सवमध्ये पोरं खेळत होते गोटी. मालवणी महोत्सवमध्ये पोरं खेळत होते गोटी आणि आमचे हे भाऊजी ह्यांच्या बायकोचं शेंबूड चाटी. बरोबर ना?
एक वहिनीसाठी अजून एक उखाणा घेणार मी. आता मला आता एवढं उखाणा घेतलं, मला असं वाटतं की वहिनीसाठी एक उखाणा घ्यावा. एक उखाणा घेतो. सुकलेलं पान वाचत कर करा, सुकलेलं पान वाचत कर करा, आणि आमची वहिनी रात्री झोपेत पाहते पर परा.
अजून घेऊ का आता?
बोला.
नक्की
अच्छा, महिला वर्ग जास्त आहेत, घ्या.
त्यांना तेवढंच पाहिजे, तुम्ही घ्या. ऐका बरं का, रस्त्यानं चालताना
रस्त्यानं चालताना पुढे काय?
माझा पाय घसरी.
क्या बात है,
अहो रस्त्यानं चालताना सारखा सारखा माझा पाय घसरी आणि आमचा भाऊ कुत्रीवर जाऊन पसरी. है ना?
क्या बात है, वा वा वा. नाही, आता बस झालं. आता पुढचा कार्यक्रम पण आपल्याला करायचा आहे.
बाई लाडाची ग, ऐकलं का? बाई लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
गावची पोरं लई टवाळखोर, गावची पोरं लई टवाळखोर, मारून खडा लावत्यात जोर. पैज लावतीया पाडायची, पैज लावतीया पाडायची. बाई मी लाडाची लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
अशी ही कैरी लई रसाळ, अशी ही कैरी लई रसाळ, कांदीला लागलाय मधाचा पोळा. आताच कशाला पाडायची, आताच कशाला पाडायची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
जराशी पिकली ओझ्यान वाकली, जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची.
बाई मी लाडाची ना, बाई मी लाडाची ना, बाई मी लाडाची ना, बाई मी लाडाची ग लाडाची हा कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची हा कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
आवडली असेल तर जोरदार टाळ्या. तिकडं माग चष्मा आवड तुम्हीच आवडली का लावणी? वाजवा की जरा. आवडली का? खास माझ्या महिला मंडळांसाठी. वा ग वा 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 वा, तूच ग तूच ताई माझी खरी, तुलाच माझी काळजी. खास माझ्या महिला मंडळासाठी. आवडलं तर टाळ्या वाजवायच्या बरं का. बरं शिट्ट्या कोणाला येतात? शिट्ट्या नाही येत, नाही येत. बरं राहून दे. इथं कोणाला येत असेल तर वाजवा. ऐका बरं का, थोर मंडळींना पाहून डोक्यावर घ्यावासा वाटतो पदर. थोर मंडळींना पाहून डोक्यावर घ्यावासा वाटतो पदर. इथे जमलेल्या माझ्या महिला एवढ्या सुंदर, त्यांना लागू नये कुठल्या मेल्याची नजर. धन्यवाद.
असे आमचे मामा आहेत, बरोबर आहे ना?
पटलं पटलं, मामाचा हात वर गेला, पटलं मामांना.
क्या बात. मामा मामी आली आहे का? नाही आली आहे.
नाही, एकटेच आलेत, मला बघायला आलेत ना.
अच्छा, एकटे आले म्हणजे फोटो काढलात की नाही हिचा? अच्छा, लावणी
म्हणजे लावणी प्रेमी आहात वय तुम्ही? वय खास तुमच्यासाठी. ऐका, जवळ येत आहे वय.
कलाप्रेमी, कलाप्रेमी, क्या बात है.
कलाप्रेमी, टाळ्या होऊन जाऊ द्या कलाप्रेमींसाठी. मामा खास तुमच्यासाठी. ऐका बरं का, इवल्या इवल्या हरणाचे वाकडे तिकडे पाय बर का मामा, इवल्या इवल्या हरणाचे वाकडे तिकडे पाय. मामा पिऊन कोणता गटारात लोळू नका म्हणजे झालं बाय. नाही ना?
नाही नाही, आमचे मामा पीत नाही.
नक्की का?
हो नक्की.
तुम्हाला बरं माहिती
नाही, मला माहिती आहे ना, कारण मी येतो प्रत्येक वर्षाला इकडे आणि मामांना मी ओळखतो.
नाही? मला वाटतं सोबत घेऊन बसता की काय?
नाही नाही, असं काही नाही, आम्ही सोबत नाही बसत.
नाही ना? त्यांच्यासाठी घेईल. तुमचं काय तेव्हा?
नाही, माझ्यासाठी घेतलं तरी मला चालेल ना, मला आवडेल उखाणा ऐकायला पण.
ऐका बरं का, उभी होते दारात, नजर गेली आकाशात. ऐका बरं का, उभी होते दारात, नजर गेली आकाशात, आणि सुयश महिला मंडळाचं नाव गाजो भारताच्या नकाशात.
क्या बात है, जोरदार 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 जोरदार.
धन्यवाद. आणि मामा, ही खास लावणी तुमच्यासाठी. इथं येऊन बसा की, म्हणजे मला जरा इशारे करायला बरं पडल.
ओळख तुम्हीच काढले मुद्द्याच बोलून थेट. आबा जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं. वायदा गुलाबी कशा करता, गोंडा घोळून काम करता. बी कशाला करता, गोंडा घोळून काम करता. कळवळच नको ते धरता, भरल्या रानात जबरीन शिरता. कळवळच नको ते धरता, भरल्या रानात जबरीन शिरता. अब्रूचं शिखरन जीवाला मोखरन, लाजाची चिरडल वाट. अहो अब्रूचं शिखरन जीवाला मोखरन, लाजाची चिरडल वाट. आबा जरा सरकन बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं. जरा सरकन बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं.